हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शीतल शिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi2 jawa. तर माहेरी आलेले 2 दिवस झालेत मला. परवा दिवशी आलो आम्ही माहेरी आणि काल परवा दिवशीच भाऊबीज, त्यानंतर काल एक दिवस गेला आणि आज दुसरा दिवस पण गेला. आलेले दिवस कसे गेले ते सुद्धा कळानात. नुसते रपारप रपारप दिवस जात आहेत. दिवाळी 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 म्हणता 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 दिवाळीसुद्धा संपली. आणि म्हणजे आले दिवस आला पण गेला पण, दिवाळी आली पण गेली पण, काही समजलं नाही. आणि आत्ता व्हायला लागले बोर, भकास वाटायला लागले, काही कर्मा नाही. मी तर इकडं बारामतीला आले तरी पण तसंच, काही कर्मा नाही. आता बाकीचे दिवस कसे जायचे, काहीच कर्मा नाही. काय झाले काय माहिती. मला पहिल्यांदा बारामतीला आल्यानंतर म्हणजे असं जाणवते बोर झाल्यासारखं. अजून 2 महिने कसे जायचे, अवघड झाले. <clears throat> तुम्हाला पण होतंय का, का मलाच होतंय तसं फक्त कळा ना. रुपाली पण, तिला पण फोन केलता आता, तर ती पण म्हणली अहो मला पण तसंच झालंय, नुसतं बोर वाटतंय सगळं. आणि पावसाळ्यासारखं पाऊस पडतोय सकाळी, आत्ता पण आभाळ आहे हे बघा. आत्ता कुठंतरी ऊन पडले, नाहीतर सकाळपासून नाही कालपासून नुसतं आभाळच होतं. मग ते आभाळ आणि ते नसलं ना मग मूडच येत नाही अजिबात कसलाच, आणि वेगळंच वाटतंय काहीतरी, सगळं वेगळं वाटतंय, भकास असल्यासारखं. सगळं हिरवं हिरवं आहे सगळं, पण भकास वाटतंय, करमत नाही. पहिली जशी दिवाळी असायची ना, किंवा पहिला जसा उत्साह असायचा ना प्रत्येक गोष्टीमध्ये, तसा आत्ता अजिबातच नाही. आणि पहिले कसे दिवाळी यायला जाताना आपण मस्तपैकी म्हणजे लहानपणी ते आपण दिवाळी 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 म्हणून महिनाभर नुसतं दिवाळी येणार दिवाळी येणार असं हे करत राहायचं आणि मस्त मज्जामध्ये दिवाळी आपली घालवतो.
हा, आणि तिथं मोठेपणा करायचा.
ए बारके.
मी दिलं की, मी दिलं की. गळ्यातलं करून दिलं.
तर संध्याकाळ झालेली आहे आणि संध्याकाळी दादांनी आणलेली आहे मच्छी. मी करायला लागलेली आहे साफ, कारण मम्मी करते स्वयंपाक. तोपर्यंत म्हटलं की तिला खूप लोड होईल, तोपर्यंत म्हटलं की मी मच्छी साफ करते, तू तोपर्यंत भाकरी भात वगैरे करून ठेव, करत राहा. आणि मी आतमध्येच मच्छी धुवायला लागलेली, कारण आम्ही गप्पा मारत होतो, त्याच्यामुळे बाहेर नको, मग तिथल्या तिथंच आपली मच्छी धुवत होते.
1 ग्रॅम म्हणजे कितीच आहे आता?
तर तिला मी सांगितलं की मी कर्जतला पण छान अशी मच्छी तळलेली, कारण मम्मीला अजून <laughs> विश्वासच नाही बसत की मी चांगला स्वयंपाक करू शकते, म्हणजे मी चांगला स्वयंपाक करत असेल माझ्या सासरीसुद्धा, की तिकडच्या लोकांना चांगलं खाऊ पिऊ घालत असेल.
अगं, लेकराला म्हणजे माझ्या बाळाला थोडा घ्यायचं तसलं तर ते अजून चांगले तिकडे लगेच हातच राहिला. जगाला म्हणतात की मी त्याला म्हणलोय बाबा घेतो म्हणून तोंडाचा शब्द मग एखादा आमच्या दादा जमलंच नाही.
कारण तिला असं वाटत असतं की ही चांगला स्वयंपाक करत असेल का नाही काय माहिती, प्रश्नचिन्ह ह्याच्यावरती.
आमचं रुपया देणं
करते का नाही ते पण नाही माहिती, कारण माहेरी असल्यावरती मी काहीच काम करत नाही, म्हणजे स्वयंपाकात तर शिरतच नाही अजिबात.
त्यांनी अख्खा पगार मी काय म्हणते दाजींनी बाबा त्यांचा आणि ते ताईचं कारण गोळा करायला, मी गोळा करायला, अख्खा पगार 2 मिनिट 2-3 मिनिट कशाला
जे राहतं ते वरच्या वरचं, म्हणजे भांडे घासणं, कपडे कधीतरी कपडे वगैरे धुणं, ती पण ती नाही नाही म्हणत असती, तुम्ही आराम करा असं म्हणत असती. आणि स्वयंपाक तर नाहीच नाही की, कारण आपल्यालाच माहेरी गेल्यानंतर आपल्याला असं वाटतं की मम्मीच्या हातचं खावं, त्याच्यामुळं पण असतं. आणि ती नाही करू देत, म्हणजे तिकडे गेल्यावर पण तुम्हाला काम आणि इथं पण स्वयंपाक आणि तिकडं पण स्वयंपाक करायचा कंटाळा येत असेल, ही ती स्वतःच बोलत असते.
अरे पूर्ण हे केलंय.
त्याच्यामुळे ती काय स्वयंपाक वगैरे काय करू देत नाही. आणि मलाच असं वाटतं की अरे मम्मी मी आज हे बनवते, अरे ते बनवते, नाही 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 नको नको नको, तिला म्हणजे विश्वास बसतो की नाही काय माहिती.
गोळा आणलं चिकन टाका म्हणून.
आणि मी म्हणजे माझ्या प्रत्येकाच्या हाताची चव वेगळी असते.
त्या दिवशी
तर मी हे बनवलेलं शंकरपाळ्या ह्यावेळेस, आणि ह्यावेळेस माझ्या शंकरपाळ्या थोड्याशा कडक झाल्या होत्या. तर त्याच्यामुळं तिला असं वाटत होतं की अरे तू दरवेळेस तर चांगली बनवते, ह्यावेळेस काय झालं तुला, शंकरपाळ्या चांगल्या का नाही बनवल्या. आणि तरी मी तिला सांगितलं अगं नाही असं असं झाला होता प्रॉब्लेम, त्याच्यामुळे तसं झालं. तर त्यानंतर मी सांगितलं की मी ना छान अशी बिर्याणी बनवलेली, दम बिर्याणी, ती घरच्यांना पण खूप आवडली आमच्या.
आई ज्वारीची करणार आहे.
तर तिचं म्हणणं असं की हां ही बिर्याणी पण बनवू शकते का, असं तिला विश्वासच नाही माझ्यावरती की मी बिर्याणीसुद्धा दम बिर्याणीसुद्धा छान बनवू शकते. म्हणजे एकंदरीत मी स्वयंपाक चांगला बनवू शकते याच्यावरती काय विश्वास नाही. तर आमचं चाललेलं आहे गप्पा वगैरे. त्यानंतर मग जेवण वगैरे करून मी इकडं आलेली हातरून टाकायला. तर कोणीतरी मला विचारलेलं की तुम्ही जे जिथं झोपायला जाता ना ते घर कोणाचं आहे. तर हे घर आहे माझ्या चुलत्यांचं, म्हणजे मला सखे चुलते नाही आहेत, चुलत चुलत्यांचं घर आहे, जे की आमच्या शेजारीच आहे. आणि त्यांनी हे नवीनच बांधलेलं घर आहे. आणि त्याच्यामुळे म्हणजे ते नाही का मुली वगैरे आल्यानंतर आमचं घर आता छोटं झालं आहे ना, तर तुम्हाला दाखवेल मी आमच्या घराचा व्हिडिओ, आम्ही कुठं राहतो कसं राहतो. आतापर्यंत तुम्ही बघितलं असेल, अंदाजा वगैरे कळला असेल तुम्हाला, पण तरी पण तुम्हाला दाखवणार आहे मी की आम्ही सध्याला कुठे राहतोय आता. तर तो होम टूरचा व्हिडिओ येईलच लवकर. पण म्हणजे मम्मीने सांगितलं की नाही का आता त्यांनाच काम दिलेलं आहे आमच्या घराचं वगैरे, तर सेंटरिंगचं काम वगैरे त्यांचं सगळं आहे. तर त्याच्यामध्ये ते घेतात सेंटरिंगचं, म्हणजे कॉन्ट्रॅक्ट वगैरे घेतात घराचे बांधकामाचे वगैरे. तर त्यांना दिलेलं आहे आमचं घर बांधण्यासाठी. आणि मम्मीने सांगितलं आता पोरी वगैरे येतील तर मग त्यांना आम्हाला राहायला जागा नाही जास्त भेटणार, घरामध्ये पुरणार नाही. तर मग त्यांनी म्हणले अजिबात टेन्शन नका घेऊ, ही चावी घ्या आणि निवांत पोरींना राहू द्या. आणि कधी पण म्हणजे त्यांनी आमच्याकडे जोपर्यंत आम्ही होतो ना तोपर्यंत आमच्याकडे चावी दिली होती, लाईट वगैरे सगळं वगैरे चालू. आणि घर पण छान होतं बरं का हे. तर त्यांच्या घरात आम्ही झोपायला वगैरे राहायचो. दिवसभर आम्ही राहायचो आमच्या घरी, पण झोपायला जागा पुरायची नाही म्हणून आम्ही तिकडे जायचो. तर कारण ताई, ताईचं बाळ, माझी दोन मुलं, आम्ही, रोहिणी यायची तर तिचं पण बाळ, मग सगळी मोठी फॅमिली व्हायची. त्याच्यामुळे एका घरामध्ये जागा नाही पुरायची. आणि त्यासोबत आमच्यासोबत मम्मी पण यायची झोपायला. तर ना ताईन ते तिच्या बाळाचं वगैरे आवरत होते, तोपर्यंत मी हातरून टाकायला आलेली आहे इकडे. तर आता चला, हातरून वगैरे टाकून झालेलं आहे माझं. चला आता हातरून वगैरे टाकून झालेलं आहे इकडं. आता झोपायचं. हे आमच्या चुलत्याचं घर आहे आणि त्यांचं इथं आम्ही झोपतोय.
अरे, आमच्या घरी पण तसली लाईट होती. तुला काय वाटलं?
हे बघा,
रूम मध्ये नाही, आमच्या हॉलमध्ये.
अंधार आहे सगळा.
ब्लू अँड पिंक आहे. पण तशा लाईट मला इतक्या आवडतात.
ए ये की इकडं, पागल आहेत काय? फेऱ्या मारत बसले तिथं कवाचे.